नमस्कार, Ishawari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishawari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरी वर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा क्लासचा चोवीसावा दिवस आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण गहू मणी कसे लावायचे हे पाहिलेले आहेत. आज आपण अशा प्रकारचे कट्स पाईप कसे स्टिच करायचे हे पाहणार आहोत. मी इथे गोल्डन कलरचे कट्स पाईप घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर घेऊ शकता. चला तर मग पाहूयात. चारशे तेवीस नंबरचा जरी थ्रेड घेतलेला आहे, आरीवर्कची सुई घेतलेली आहे. सुरुवातीला पेन्सिलनं एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे. थ्रेडला सुरुवातीला एक गाठ बांधून घ्यायची आहे. थ्रेड रिंगच्या खाली ठेवून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणेच मागच्या बाजूला एक सिंगल टाका घ्यायचा आहे. सुईमध्ये एकच कट पाईप घ्यायचा आहे. एक एकच कट पाईप स्टिच करून घेणार आहोत आपण. हे पहा, सिंगल कट पाईप आपण सु सुईमध्ये घेतलेले आहे. ते अशा प्रकारे थ्रेडमध्ये घालायचं आहे. अगदी जवळ स्टिच करायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे अगदी जवळ एक सिंगल टाका घालून घ्यायचा आहे. तुम्ही सुद्धा एक एकच सुईमध्ये कट पाईप घेऊन स्टिच करण्याचा सराव करून घ्या, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते. साखळी टाका व म अशा प्रकारचे मण्यांचा वर्क करण्याचा भरपूर सराव करा, म्हणजे कोणतीही डिझाईन वर्क करताना अगदी सोपे जाते, फिनिशिंग व्यवस्थित येते. जितका जास्त सराव क करू करसाल तितके जास्त फिनिशिंग व्यवस्थित येते. कट पाईप लावताना अगदी असं एक एकच कट पाईप लावायचे आहे आणि सुरुवातीला सरळ अशी लाईन आखून कट पाईप लावायचा सराव करून घ्यायचा आहे. सराव करताना जर तुम्हाला काही अडचण असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. अगदी जवळजवळ पण टाके घेत आहोत. दोन पाईपमध्ये अंतर ठेवायचं नाहीये, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. अगदी जवळजवळ टाके घ्यायचे आहेत. हे पहा, अगदी जवळ आपण टाका घेतोय.
शुगर बीट्स जर लावत असाल तर दोन दोन शुगर बीट्स घालून स्टिच केले तरी चालते, पण मणी किंवा अशा प्रकारचे कट्स पाईप एक एकच स्टिच करायचे आहेत. आता आपण इथे शेवटची एक गाठ देऊन घेऊयात. एक सिंगल टाका घालून आपण इथे शेवटी एक गाठ मारून घेतोय. पहा, अशा प्रकारे आज आपण कट्स पाईप कशाला स्टिच करायच्या ह्या पाहिलेल्या आहेत. यामध्ये काही अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. तसेच आज आपण अशा प्रकारचे राईस मणी कसे स्टिच करायचे हेही पाहणार आहोत. हे पहा, अशा प्रकारचे राईस मणी घेतलेले आहेत. पेन्सिलने एक सरळ रेष आखून घ्यायची आहे. नेहमीप्रमाणेच मागच्या बाजूला एक सिंगल स्टिच करून घ्यायची आहे. राईस मणी सुद्धा एक एकच सुईमध्ये वळून घ्यायचा आहे. या मण्यांचा आकार मोठा असतो, त्याच्यामुळे एक एकच सुईमध्ये स्टिच करून घ्यायचं, सुईमध्ये घालून घ्यायचं व स्टिच करायचं. हे मणी बुट्टा व करताना आपण वापरत असतो, त्याच्यामुळे सुरुवातीला अशा प्रकारे सरळ रेष आखून स्टिच करण्याचा सराव करून घ्या, म्हणजे बुट्टे अगदी व्यवस्थित एकसारखे आपल्याला करता येतात. अगदी जवळजवळ टाके घालून घ्यायचे आहेत. आपण इथे आता शेवटचा एक मणी लावून घेणार आहोत आणि एक सिंगल टाका घेऊन इथे आपण गाठ बांधून घेणार आहोत. तुम्ही थोडीशी मोठी रेष आखून जरी पाया अशा प्रकारे सराव करून घेतला तरीही चालेल. हे पहा, आपण अशा प्रकारे राईस मणी कसे स्टिच करायचे हे पाहिलेले आहेत. तुम्ही थोडीशी मोठी रेष आखून पाया अशा प्रकारचे मणी लावायचा भरपूर सराव करून घ्या. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्की देईल. आपण अशा प्रकारचे मण्यांचे वर्क करत आहोत. यामध्ये जर काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.